काय कोणी लक्ष देत नाही येऊन. गावात आहे ते ग्रामपंचायतवाले, ते पण नाही. त्यांना सांगायला गेलो का आम्ही एवढ्याशा निधीत काय काय करायचं, मग शाळा उपयोगी आहे का मंदिर उपयोगी आहे?
आपण आमदारांना कधी सांगितलं होतं का खोल्यात संदर्भात?
ते आमदार आल्यावर ते मोठे माणसंच बोलता गावातले, आमच्या सारख्यांचं बोलायचं काही काम नाही.
म्हणजे सर्वसामान्यांना बोलू देते नाही.
विषय झालेला आहे, पण मग आता ते काही विषय सांगून आता ते कधी येतात, आता पुढच्या वर्षी येतात का मग आमची एवढी पिढी निघून जाईल तेव्हा येते. पाठवते त्यांच्यावर आहे, पण आम्हाला खरंच खूप गरज आहे का शिक्षक पाहिजे. आता आम्ही शिक्षक देऊ 2-3 दिवसात, म्हणजे सोमवारपर्यंत येऊन जाईल. पण मग आम्हाला शिक्षकाची खूप गरज आहे का पाहिजे तिथे शिक्षक नाही. मॅडमांची बी आर्थिक परिस्थिती म्हणजे मानसिक याच्याने त्यांना काही होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शिक्षक पाहिजे. आणि आमच्या पोरांचे लयच म्हणजे लय नुकसान होत आहे. ते पोरांना शिकवायला एकच वर्ग आहे, एक वर्ग पडलेला आहे, त्याच्यात बसवायला आम्ही घाबरतो, कारण की ते केव्हा पडून जाईल तेच सांगता येणार नाही. म्हणून आम्हाला एक खोली पण उपलब्ध पाहिजे. पण खूप
साधारण किती दिवसापासून शिक्षक नाही आपल्याकडे?
मग आता झाले 1.5-2 वर्षे होत आले,
आपला पाठपुरा किती वर्षापासून चालू आहे?
एक वर्षापासून.
आजपर्यंत आपल्याला काहीच दाद देण्यात आले नाही का शिक्षण विभागाकडनं?
नाही, शिक्षक आम्हाला म्हणजे उपलब्ध करून दिलेला होता, पण तो मधच्या मधीच नाही का त्यांनी पैसे देऊन आणि दुसऱ्या शाळेवर पाठवलं त्या शिक्षकांना. काही आमच्या शाळेपर्यंत आलेला नाही शिक्षक. आणि तिथं त्या मॅडम आहेत, त्यांना म्हणजे पक्षवाद वाद म्हणजे झालेला आहे ना, त्याच्यामुळं ते अपंग आहे.
आलेलं नाही. अपंग आहे.
त्यांना काय ते जास्त बोलणं पण होत नाही, बसणं पण होत नाही, आणि त्यांना असं पोरं चिडचिड करता शाळेत, ते पण सहन होत नाही, कारण की ते पेशंट असल्यामुळे नाही का ते सहनच करू शकत नाही. ते कसं आहे मग आता शाळेचा विचार कोणी करत नाही, मंदिर तर पाहिजे सगळ्यांना, मग शाळा कोणालाच नाही लागत का? पोरं आपलेच पोरं शिकताना शाळेत, त्यांचं बी भविष्य आहे ना पुढं. आपणच विचार नाही करणार तर मग कोण करणार आहे? गावकऱ्याला पण समजायला पाहिजे ना का आपण काय निधी मागायला पाहिजे काय नाही सरकारकडे. त्याला म्हणजे मंदिरासाठी भरपूर निधी मागवतात ते, शाळेसाठी का बरं नाही? आज आमच्या गावात ती भिंत पडायला आली आहे. आम्ही ते पोरांना आम्ही सांगून देतो का त्या वर्गात जायचं नाही, घरीच सांगतो का जायचं नाही, कारण की ते केव्हा पडून येईल, पाऊस चालू आहे, पावसामुळे भिजल्यावर ती भिंत खाली पडणारच ना.
पण मग ते शासनचे पण.
जेणेकरून मुलांचं एज्युकेशन बुडणार नाही आणि शिक्षकांना अतिरिक्त जो काय कारभार आहे तो देण्यात नाही यावं यासाठी पण आम्ही भविष्यात आंदोलन करणार आहोत. त्या महिला आज काय विषय घेऊन आल्या आहे, ते शाळेत शिक्षक हवा आहे ही विषय घेऊन आलेले आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे का महिला वर्ग हा शिक्षणाच्या प्रवाहाकडे एक चांगल्या नजरेने बघतो आहे. आणि अशी परिस्थिती कळवण तालुक्यामध्ये आहे, जो प्रकल्प कार्यालयात पण चालू आहे आणि आज जिल्हा परिषदमध्ये पण चालू आहे. शाळेवर कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही अशा पद्धतीचे एक ओरड संघटनांकडे येत आहे. कारण 8 पट संख्या असलेल्या जागेवरती 2 शिक्षक आहेत आणि 37 पट संख्या असलेल्या जागेवरती एकच शिक्षक आहे. त्या एक शिक्षकाला 17 मस्टर भरावं लागतात आणि त्याला कायम कार्यालयीन कारभारासाठी इकडे यावं लागतं. मग ते मुलं कुठं जाणार?
हा एक महत्त्वाचा विषय आहे. तर आम्हाला असं वाटतं की संघटनेच्या वतीने प्रत्येक शाळेवरती 2 शिक्षक तरी त्या ठिकाणी.
आज आपण तिथं आलो होतो BDO साहेबांकडे. BDO साहेबांकडनं आपल्याला आश्वासन देण्यात आलं. जर आश्वासन पूर्ण नाही झालं तर आपण काय करणार?
आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर आम्हाला नाविलाजास्तव शाळेला कुलूप लावावं लागेल, जर शिक्षक उपलब्ध करून नाही दिलं तर. आणि दुसरी गोष्ट की तेवढं करून पण नाही झालं तर आम्हाला नाविलाजास्तव नाशिकपर्यंत तो आंदोलन पुढं घ्यावं लागेल, आंदोलन किंवा उपोषणाला बसावं लागणार आहे. आम्ही तसं अर्जात उल्लेख केलेला आहे का आम्ही उपोषणाला बसू आणि सगळ्यांची आम्ही आमच्या गावकऱ्यांची चर्चा झालेली आहे. आज आम्ही पूर्ण गावकरी नाही पण अर्ध गाव आहे, जेवढे पण पालक लोक आहेत तेवढे पण आलेले आहेत. आणि दुसरा विषय की वर्गखोली मागणीचा, तो पण आम्ही मांडलेला आहे मुद्दा, कारण की ती 3 वर्षापासून एक वर्गखोली बंदच आहे, ती अजून काही चालू झालेली नाही.